प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज loktantra.
महापुरुषांच्या प्रतिमेचा अवमान करणाऱ्या त्र्यंबकेश्वर सार्वजनिक बांधकाम विभाग क्रमांक दोनचे अधिकारी यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती तथा ब्रिक्स ह्युमन राईट्स मिशन संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी एका निवेदनाद्वारे केली आहे. संबंधित लेखी तक्रार त्र्यंबकेश्वर पोलिसांना देण्यात आली आहे. संघटनेचे पदाधिकारी कामाची माहिती घेण्यासाठी कार्यालयात गेले असता महापुरुषांचे फोटो धूळ खात कोपऱ्यात पडलेले होते. संबंधित अधिकारी यांनी महापुरुषांच्या प्रतिमेचा अवमान केला असा आरोप प्रदेशाध्यक्ष सुनील जाधव व उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष धनाजी टिळे यांनी केलाय. संबंधित अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा याविरोधात तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा राष्ट्रीय समन्वयक हितेश दाभाडे, प्रदेशाध्यक्ष सुनील जाधव, उत्तर महाराष्ट्र विभागीय उपाध्यक्ष धनाजी टिळे, उपजिल्हाध्यक्ष मच्छिंद्र मगर, निफाड तालुका अध्यक्ष सोहम संसारे, विंचूर शहर प्रमुख अमोल भोसले आदींनी दिलाय. न्यूज loktantra एटीनसाठी आयुब शाह, येवला.
पण छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क-, महा-, महात्मा ज्योतिबा फुले, राजमाता जिजाऊ, सर्व महापुरुषांचे फोटो अगदी धूळ खात पडलेले होते. ह्या मस्तावलेल्या अधिकाऱ्याला त्याची एवढी एवढीही कल्पनाही नव्हती आणि त्याची गरजही नव्हती. आम्ही त्याच्या विनंती करून पाया पडून त्याला तिथपर्यंत दाखवायला नेलं. नंतर त्याला पूर्ण कर्मचारी विचारले, तुझ्या ऑफिसला कर्मचारी किती, तर त्या, त्यांना ना तिथून पुढं डायरेक्ट आम्हाला एकदम उद्धट भाषेत बोलायला सुरुवात केली. मग त्याला हालचाल रजिस्टर विचारलं, तुमचं हालचाल रजिस्टर दाखवा, तुमचं हजेरी ब-, रजिस्टर दाखवा. तो एकही रजिस्टर, हालचाल रजिस्टर काहीच न दाखवता इथून पळून गेला. आम-, नंतर त्याने सांगितलं की आमचा लिपिक येऊन तुम्हाला ते दाखवील. आता किती वाजले? पावणे सात वाजेपर्यंत आम्ही या कार्यालयासमोर त्या लिपिकाची वाट पाहत बसलेलो आहे. त्यांचा ब-, विश्रामगृहाचा कर्मचारी येऊन कार्यालयाला कुलूप लावून निघून गेला, पण अजून एकही कर्मचारी त्यांचा तो कोण कळ-, कळमकर म्हणून लिपिक आहे, त्यांनी मला सांगितलं मी येतो, पण पावणे सात वाजले अजून त्यांचा कुठलाही तपास नाही. तरी ह्या मस्तावलेल्या गेंड्याच्या कातड्याच्या अधिकाऱ्याला याच्यावर आम्ही महापुरुषांच्या फोटोचा अपमान केल्याबद्दल याच्यावर कठोरात कठोर कारवाई करून, या-, याच्यावर कायदेशीर कारवाई करून, याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून या, याचा व्यवस्थित बंदोबस्त केला पाहिजे. एवढीच आमची अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समिती तसेच ब्रिक्स ह्युमन राईट या दोन्ही संघटनेच्या वतीने विनंती आहे.